नमस्कार, Sharda Ahirrao रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत ओल्या नारळाची वडी. अगदी तोंडात टाकताच विरघळणारी आणि मऊ छान अशी लुसलुसीत अशी वडी बनवणार आहोत आपण. त्याच्यासाठी मी इथे 2 नारळ असे फोडून छान वरची साल काढून त्याची मिक्सरमधून बारीक करून घेतले बघा. आणि त्याच्यासाठी मी 1 वाटी साखर घेतली. तर जेवढा नारळाचा किस आहे आपला त्याच्या अर्धी साखर घ्यायची. तर असं प्रमाण मी घेतलेलं आहे बघा. तर सगळ्यात आधी आपण काय करू माहिती आहे का, थोडं टाकू तूप. 1 चमचा तूप घातलं कढईमध्ये. याच्यामध्ये टाकू आता हा नारळाचा किस. याला थोडंसं मिक्स करून घेऊ थोडा वेळ, 5 मिनिट. 2 मिनिट काय करायचं माहीत आहे का, याला असं थोडं म्हणजे छान असं भाजून घ्यायचं या नारळाला, म्हणजे कशी बर्फीची चव खूप छान येते, म्हणून आपण याला छान थोडंसं भाजून घेऊ. आता याच्यामध्ये टाकू आपण ताजी मलाई. हे बघा, ताजी मलाई घेतलेली आहे मी, ती याच्यामध्ये घालू, मिक्स करून घेऊ. आणि आता घालू याच्यामध्ये आपण साखर. त्याच्यामध्ये छान असं शिजून जातं. असं ढवळता ढवळता छान असं या नारळाला पाणी सुटते बघा.
आता आपण काय केलं, याला छान असं 10 मिनिट मस्त असं छान असं साखर टाकून छान ढवळून ढवळून घेतलं आणि छान असं याला चिकट येऊ दिलं. बघा असं चिकट आलं पाहिजे हे, तेव्हा कुठे याच्या वड्या छान पडतात. बघा किती छान असं चिकट आलेलं आहे आणि कलर पण त्याचा बदललेला आहे. बघा छान अशी चाचणी तयार झालेली आहे त्याच्यामध्ये चिकट अशी. तर याच्यामध्ये काय करू आपण आता थोडा हा फूड कलर टाकून घेऊ. थोडा फूड कलर टाकून घेतला आणि आता याला छान असं थोडं ढवळून घेऊ. छान अशी चाचणी तयार झालेली पाहिजे. बघा असा गोळा झालेला आहे याचा, असा छान असा गोळा होऊ द्यायचा, मग तेव्हाच याच्या वड्या छान पडतात. बघा चिकट असा गोळा तयार झालेला आहे. बघा आता याच्यामध्ये थोडा आपण जायफळ घालून घेऊ, म्हणजे त्याला टेस्ट छान येते. थोडं जायफळ घालून घेतलं, वास पण खूप छान येतो जायफळाचा आणि चव पण खूप छान लागते. आता गॅस बंद करून देऊ आपण. तुमच्याकडे जर असं वडी टाकाचं भांडं असेल तर ते पण तुम्ही घेऊ शकता. त्याला थोडं तूप लावून घेऊ आपण. छान असं ताटाला तूप लावून घेतलं. आता याच्यामध्ये हे मिश्रण टाकू आपण. आता छान याला पसरवून घ्यायचं.
आणि याला काय करायचं माहिती आहे का, एका वाटीने असं थोडं प्लेन करून घ्यायचं. गरम आहे म्हणून हाताने आपण करू शकत नाही, कारण हाताला खूप चटके लागतात याचे, म्हणून थोडं वाटीने याला असं प्लेन करून घ्यायचं. मग थोडं थंड झालं की हाताने पण प्लेन केलं तरी चालेल. मग मी थोडं वाटीने याला प्लेन करून घेतलं आहे बघा. आता 10-15 मिनिट याला असंच ठेवायचं, मग नंतर हे थंड झाल्यावर याच्या वड्या पाडू आपण. हे बघा, आता आपण काय केलं, याला 15-20 मिनिट छान असं थंड होऊ दिलं. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊ. हे बघा, छान थंड झालेलं आहे हे आणि छान असं म्हणजे घट्ट पण आलेलं आहे. तर आता आपण याच्या वड्या पाडू. जसा आपल्याला आकार द्यायचा आहे तसा आपण याला वडीला आकार देऊ. चांगलं घट्ट झाल्याशिवाय कशा याच्या वड्या पण पडत नाही, म्हणून छान असं चांगलं अर्धा पाऊण घंटा याला कडक होऊ द्यायचं, नंतर मग याच्या वड्या पाडायच्या. बघा, छान असं आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. हे बघा, मस्त अशा मऊसूत तोंडात टाकताच विरघळणाऱ्या अशा छान आपल्या वड्या तयार झाल्या बघा.
आता सगळ्या वड्या आपण कशा काढून घेऊया. हे बघा,
बाई भाजी पाहिजे.
तर बघा अशा प्रकारे आपण सगळ्या वड्या पाडून घेतल्या. बघा किती छान झालेल्या आहे आणि अशा मऊ पण झालेल्या आहे छान आणि अशा कलर पण किती सुंदर आलेला आहे आणि चवीला पण एकदम भन्नाट झालेले आहे बघा. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर एक वडी मी तोडून दाखवते. हे बघा किती छान अशा झालेल्या आहे. बघा मस्त अशा मऊसूत आणि छान अशा तोंडात टाकताच विरघळणाऱ्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहे. व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.